नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीलाच इकडे आता शुभा म्हणजेच आई म्हणतायत सीमाला की मला बोलायचं होतं तुझ्याशी, आणि मग सीमा त्यांच्याकडे बघत राहते. बघूया आई काय बोलतायत ते. आई म्हणतात सीमाला, काय आहे ना, बिझनेस करण्यासाठी जो प्रामाणिकपणा, जी निष्ठा लागते ना, जो सच्चेपणा लागतो तो आम्हा या दोघांमध्ये ना पुरेपूर भरलेला आहे आणि म्हणून ते माझे पार्टनर्स आहेत असं म्हणते. आणि मग सीमा बघा कशी बघते. तर आई म्हणतात, काय आहे ना सीमा, या दोघांनी जर का कुणाची गंमत करायची ठरवली असती तर यांनी काय केलं असतं? तर या दोघांनी काय केलं असतं माहिती आहे का? ते तुझ्यासारखी ना त्या माणसाची फजिती बघत बसले नसते. त्यांनी चावून थांबवलं असतं आणि सांगितलं असतं, अगं मी तुझी गंमत करत होतो असं बोलले असते ते. हा फरक आहे धूर्तपणा आणि सच्चेपणामध्ये, असं आई हळूच सांगतात बरं का सीमाला. आणि म्हणतात, मला माझा बिझनेस धूर्तपणे नाही चालवायचा आहे, प्रामाणिकपणे चालवायचा आहे. BCCच्या भवितव्याच्या भानगडीत ना तू पडूच नकोस, ते उज्ज्वलच आहे. तर सीमा म्हणते, हो ते कळेलच असं म्हणते बरं का. तर आई म्हणतात, हो तुलाही कळेल सीमा असं म्हणतायत बरं का. एखाद्याची अशी मस्करी करणं चांगलं नाहीये. आपण जे काही चांगलं वाईट काम करतो ना त्याची परतफेड आपल्याला इथेच करावी लागते, इथेच असं आईने सांगितलंय. आणि म्हणतात, तू देवावरनं स्वीटीची चेष्टा केलीस ना, आता विसरू नकोस, तो पाहतोय, देव पाहतोय. आणि प्रेक्षकांनो, एवढं सगळं बोलून झाल्यानंतर आई तिकडनं निघून जातात. तर सीमा तिथेच गप्पपणे विचार करत उभी आहे. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, देव खरंच पाहतोय का? या प्रश्नाचं उत्तर कळेलच. बघत राहूया शेवटी काय घडतंय ते. तर प्रेक्षकांनो, चक्क सीमाबाई आपल्या बाबांसाठी चहा घेऊन गेल्या. त्या म्हणतात, बाबा हा घ्या चहा असं म्हणून. तर बाबा हसतात आणि म्हणतात, आज तू चहा आणलायस? तर सीमा विचारते, का मी तुमची सेवा नाही का करू शकत? तर बाबा म्हणतात सीमाला, कसे सेवा? सेवा हा शब्दाचा अर्थ ना फार गहन असतो हा. तर लगेच सीमा म्हणते, माहितीये बाबा. तर बाबा म्हणतात, बोल काय सांगायला आली होतीस? तर सीमा म्हणते, काही नाही, आता म्हणजे हेच बघा ना बाबा, म्हणजे आता बघा केटरिंगचं काम चालू झाल्यापासून ना घरातल्या कामांकडे ना कुणाचंही लक्ष नाहीये. बाबा आज अहो मी होते म्हणून तुम्हाला चहा देऊ शकले, पण मी रोज-रोज तुम्हाला चहा देऊ शकणार आहे का? असं विचारते बरं का सीमा. आणि म्हणते, मी नोकरी करते ना बाबा, तरीसुद्धा घरातली कामंसुद्धा मीच करायची असं विचारते ती. बरं मला सांगा, आई आणि स्वीटी असताना घरातली कामं मला जर का करायला लागली असेल तर त्यांचा काय उपयोग आहे असं विचारते. आणि बाबा काहीच बोलत नाहीत बरं का. तरी बघा प्रेक्षकांनो, सीमा ना अंदाज घेते बाबांचा, बाबा आपले चहा पितायत. तर सीमा लगेच म्हणते, बाबा तुम्ही काहीच नाही बोलणार का असं विचारते ती. तर बाबा म्हणतात नाही. तर सीमा म्हणते, अहो पण तुम्हाला जर का असं वेळेवर चहा नाही मिळाला तर तुम्हाला त्याचं काहीच नाही वाटणार का? तर बाबा लगेच काय सांगतात बघा, मी चहा सोडेन. तर सीमा म्हणते, प्रश्न फक्त तुमचा नाही हो बाबा, घरातल्या सगळ्यांचा आहे असं म्हणते ती. आणि मग बघा ना, आता बघा ना हो, जर केटरिंगचा बिझनेस करायचा असेल, बाहेर जावं लागत असेल तर घरातली कामं टाळणं हे बरोबर आहे का असं विचारते बघा. जसं काही हिला घरातल्या कामांची किती काळजी.
तर आई लगेच सीमा म्हणते, अहो यांची एक बर्थडे पार्टी सक्सेस काय झाली, यांना असं वाटायला लागलं की यांनी खूप मोठे बिझनेसमनच झालेत असं म्हणून. आणि बाबा बघा कसे बघतायत सीमाकडे. तर बाबा म्हणतात, कुणाला काय वाटतं ह्याच्यावर कुणाचं काही नियंत्रण असू शकत नाही सीमा, तुला पण खूप काही वाटत असतं ना स्वतःबद्दल, त्याला कधी कोणी काही रोखलंय का? तर सीमा काहीतरी बोलायला जाते, तोपर्यंत प्रेक्षकांना आता बघा तिकडनं शमिका येते आणि शमिका हाक मारते, काका काका, तो म्हणा पंप रूम मध्ये ना पाईप लीक होतोय असं म्हणून सांगते, सगळीकडे फक्त पाणीच पाणी झालंय, तुम्ही प्लीज चला ना. तर सीमा म्हणते, काय ग तुझं, तुझ्या ते बीसीसीचे लोक आहेत ना त्यांना जाऊन सांगतो. पण प्रेक्षकांनो बाबा उठून निघून पण गेलेत बरं का पाणी सरळ करायला तिकडे पंप रूम मध्ये पाईप हे करायला. तर प्रेक्षकांनो बघा सीमा कशी म्हणते, तसंही मी काहीतरी करणारच होते, बरं झालं यांच्या पंप रूम मध्ये पाणी झालंय ते, आता ह्यांची ना जाऊन मग फक्त मजा बघायची असं म्हणते बरं. आणि बघा हिची मजा होते का सजा होते ते कसं घडतंय काय ते. तर प्रेक्षकांनो बाबा आणि शमिका आता आलेत रूममध्ये. बाबा म्हणतात अरे बापरे, आणि मग शमिका दाखवते त्यांना, तो बघा तो पाईप लीक झालाय. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात बापरे असं कसं झालं असं विचारतायत. तर शमिका म्हणते माहिती नाही. तर बाबा म्हणतात तिकडे फडकं दिसतंय का बघ जरा असं म्हणून सांगतात कापड त्याला गुंडाळण्यासाठी. तर शमिका कापड घेऊन येते. तर बाबा म्हणतात अगं हे लहान आहे खूप, हे पुरणार नाही इथे आपल्याला. आणि मग त्याच्यानंतर नाही नाही एक काम कर जरा तू दोरी वगैरे असेल तर बघ ना, म्हणजे ती आपण दोरी गुंडाळूया, ती बघ तिथे आहे दोरी. आणि मग बाबांना ती दोरी गुंडाळत असतात बघा त्या पाईपला, म्हणजे लीक होईल व्हायचं बंद होऊ द्यायच्यासाठी. आता ही जरा अशी जरा गुंडाळतो इथे बांधली ना म्हणजे जरा कमी होईल. तर शमिका पण असं पाणी उडतंय म्हणून जरा असा हातबीत घेते. आणि तोपर्यंत प्रेक्षकांना आता तिकडे स्वीटी येते आणि ती म्हणते अरे बापरे ये सब क्या हो गया. तर शमिका म्हणते काय नाही पाईप फुटला गं असं म्हणून सांगते. तर बाबा आपलं काम करतायत. स्वीटी म्हणते अरे देवा. आणि आता दोघींचं लक्ष ना बाबांकडे आहे, ते पाईप गुंडाळताय त्याच्याकडे. आता प्रेक्षकांनो खरी मजा इथून पुढे होणार आहे बरं का, कारण सीमा येते तिकडनं आणि ती बघा सीमा यायच्या टायमिंगला तो पाईपचा फ्लो ना एकदम असा तुटतो तो, आणि तो फ्लो जो काही आहे पाईपचा तो सरळ सरळ सीमाच्या तोंडावरच जातो. प्रेक्षकांनो सगळं पाणी जे काही आहे ते सीमाच्या तोंडावर जातं आणि ती तोंड बाजूला करायला जाते. त्यामुळे होतं काय, खाली जो काही चिखल झालेला असतो ना त्या म्हणजे माती लागलेली असते त्याच्यावरनं तिचा पाय सटकतो त्या पाण्यावरनं फरशीवरनं आणि सीमा धाडकन तिकडे खाली पडते आणि सीमाच्या तोंडाला सगळा चिखल लागलेला आहे इथे. आणि सीमाचं तोंड बघा कसं झालंय प्रेक्षकांनो ते, म्हणजे देवाने फार वेळ न करताना इथल्या इथे शिक्षा दिली आहे. भाभी भाभी असं म्हणत स्वीटी लगेच उचलायला जाते. तर सीमा तिचा हात झिडकारते पण तिला उठायला येत नाहीये, त्यामुळे सीमा शेवटी तिचा हात धरून उठून उभी राहते. आणि इकडे आई आता आल्यात बाहेर, कसला आवाज चाललाय, काय गोंधळ चाललाय. तर प्रेक्षकांनो आई लगेच सीमाला कसं म्हणतात बघा, काय गं काय झालं, तू पण ओले त्याने देवळात वगैरे गेली होतीस का असं म्हणून चेष्टा करतायत लगेच सीमाची आणि हसतायत हळूच. स्वीटी पण गप्प राहते आणि लगेच सीमा म्हणते आई तुम्ही माझ्यावर हसताय? तर आई म्हणतात नाही गं नाही, जरा गंमत केली गं तुझी मी. तर सीमा लगेच तोंड बाजूला करते. पण आई विचारतात स्वीटीला काय झालं, ही भिजली कशी? तर स्वीटी म्हणते आई वो पंप रूम मध्ये पाईप फट गया था. मग त्याच्यानंतर ही पंप रूम मध्ये कशाला गेली होतीस तू? तर स्वीटी म्हणते आई शमिका आली होती मला सांगायला की पंप रूम मध्ये पाईप फुटलाय म्हणून, म्हणून मी गेले होते तिकडे. तर बाबा उसे ठीक करने गए तो और जोर से पानी आ गया उससे, तर असं स्वीटी सांगते. तर लगेच आई म्हणतात, अरे देवा, बिचारी किती भिजले. स्वीटी जा बरं तू पहिल्यांदा टॉवेल घेऊन ये जा सीमा, तोंड पुसलं पाहिजे तुझं, किती भिजलेस ग तू, आता टॉवेल घेऊन येईल स्वीटी असं म्हणून समजावतात. आणि मग लगेच म्हणतात, पाहिलंस का सीमा, मी तुला म्हटलं होतं ना की अशी कुणाची फजिती करू नये म्हणून. देव पाहत असतो. काय आहे ना सीमा, लोकांना तू प्रेम दे, आनंद दे, ते तुला देव तुला तितकंच दुप्पट प्रेम आणि आनंद देतो. पण तोच लोकांना दुस्वास दे तर देव तुला जे दुपटीनेच सगळं परत देतो, असं सीमाला आता इनडायरेक्टली परत एकदा सांगतायत. आणि सीमा बघा कशी बघत राहिले. तर आपली स्वीटी पाण्याची बादली आणि लगेच टॉवेल घेऊन येते. भाभी हे लीजिए असं म्हणते. म्हणजे तुमचा चेहऱ्याला चिखल लागलाय तो धुवून घ्या असं म्हणून लगेच सांगते. तर आई बघा किती काळजीने घे घे पुसून घे, साफ कर असं म्हणून पाणी हाता वगैरे देत आहेत. आणि मग स्वतःच्या हाताने टॉवेलने ते असं सगळं तिच्या चेहऱ्यावरचा चिखल वगैरे पुसून देतात. किती सेवा करतायत ना या आई सीमाची. एवढं सगळं सीमा बडबडत असते, एवढे सगळे पराक्रम करत असते, तरी आपली काळजी घेणं काय थांबतच नाही आईंचं. अगदी इतकं तुझं तोंड बिन हळूहळू हळू असं पुसून घेतात. असो, बघूया पुढे काय घडतंय ते. सीमाला प्रेक्षकांना थंडी वाजते तर स्वीटी आता काढा घेऊन येते. भाभी हे घ्या काढा. तर सीमा बघा कशी बघते तिच्याकडे. तर स्वीटी हसते. सीमा म्हणते मला नकोय. तर स्वीटी म्हणते अहो भाभी तुम्हाला याची गरज आहे, म्हणजे मला बरं वाटत नव्हतं तेव्हा तुम्ही माझ्यासाठी काढा घेऊन आला होतात ना, तर आज तुम्हाला बरं नाहीये, तुम्ही भिजलाय, तर मी तुमच्यासाठी आणलाय. तर सीमा लगेच कशी म्हणते मला सगळं माहिती असं म्हणते, बाजूला जाते तिकडनं आणि म्हणते लगेच सीमा बघा कशी स्वीटीला, तू मला काढा द्यायला आली नाहीयेस, माझी फजिती बघायला आली आहेस हो ना, असं म्हणते. तर स्वीटी म्हणते नाही भाभी. मग ती म्हणते लेकिन एक बात कहू का तुमसे, असं मी तुम्हाला एक बोलू का असं विचारते. आपने जो मेरे साथ प्रँक किया था ना तो मुझे बहुत बुरा लगा था असं म्हणते. तर सीमा म्हणते लगेच तू तर खूप खुश झाली असतील मी पडलेलं बघून, तुला आवडलं असेल असं म्हणून. तर स्वीटी म्हणते खुश झाले नाही मी भाभी, पण हां एक बात की तसल्ली तो हो गई मुझे. तर त्याच्यानंतर कसली तसल्ली झाले बघा. तर स्वीटी म्हणते ऊपरवाला सब देख रहा है, अगर कोई बेवजह किसी को तंग करता हो तो उसी को उसकी सजा भी देता है और इसी बात की तसल्ली काफी है मेरे लिए, असं ती म्हणते बरं का. आणि हे घ्या काढा घ्या असं म्हणून सांगते परत. आणि मग सीमा तोंड वाकडं करते, काढा घेत नाही. तर शेवटी स्वीटी काय करते, त्या टेबलावर त्याच्याकडे काढा ठेवते आणि तिकडनं निघून जाते. तर प्रेक्षकांनो बघा हा म्हणजे सीमा स्वीटी जे काही बोलली आहे स्वीटीला ते मला पण पटले, उपरवाला सब देख रहा है. तर बघूया पुढे काय होतंय. तर इकडे बघा प्रेक्षकांनो, स्वीटी आता बाहेर अंगणात फेऱ्या मारत उभी राहिली. अनिकेत आणि समीर दोघं जण तिथे येत आहेत. तर अनिकेत समीर विचारतो काय गं तू अशी फेऱ्या का मारतेस इथे? तर स्वीटी सांगते समीर दादा गडबड झालीये. आणि मग समीर विचारतो काय? तर स्वीटी म्हणते पंप रूम मध्ये पाईप फुटलाय, सगळं पाणी पाणी झालंय. तर दोघं जण काय असं ओरडतात. तर स्वीटी म्हणते आम्हाला सामान. तर लगेच अनिकेत आणि समीर पळत जातो आपलं सामान आहे तिथे असं म्हणत. आणि आता पंप रूम मध्ये आल्यानंतर बघा सगळं सामान आवरावरी करतायत सगळेजण. आणि मग त्याच्यात अरे बापरे हे कसं काय झालं, हे अचानक कसं कळलं, पाईप अचानक कसा फुटला? तर स्वीटी म्हणते पता नाही, पाईप म्हणजे बाबा ट्राय करत होते तो ठीक करायला, तर होत नाहीये. तर लगेच अनिकेत पण म्हणतो की तो पाईप जुना आहे, हा गळणार आहे, हा तात्पुरता फिक्स झालेला आहे, हा कायमचा बदलावा लागणार आहे आपल्याला, तरी नशीब आपलं सामान अजून भिजलं नाहीये असं अनिकेत म्हणतो. तर समीर म्हणतोय मला सांग हे आईला माहिती आहे का? तर स्वीटी म्हणते हो, त्या किचनमध्ये जागा बनवतायत. तर अनिकेत विचारतो जागा कशासाठी? तर स्वीटी म्हणते नाही, हे सगळं आपल्याला तिथे ठेवावं लागेल ना, नाहीतर कुठे ठेवणार? तर समीर पण म्हणतो हो, नाही तर धान्याला बुरशी लागेल ना, तर आपल्याला उचलून ठेवावं लागेल, चला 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 असं म्हणून आता सगळेजण तयारीला लागा. आणि मग स्वीटी म्हणते मैं शमिका को बुला कर लेती हूँ असं म्हणते. आणि आता स्वीटी शमिकाला बोलवायला लागते. समीर म्हणतो आपल्याला लागणार आहे आता सगळे. आणि आता समीर बघा सगळं असं जे तयारीत सगळं सामान उचलायला तयार होतो, इकडे सगळे एक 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 काढताय. तर प्रेक्षकांनो इकडे बघा आता आजोबा असं म्हणत सानू येते आजोबांकडे. सानू बाळा काय झालं? तर सानू दाखवते असं डायरी तिच्या हातातली जे काही लिहिलेलं असतं ते. तर प्रोजेक्ट वर्क not done असं लिहिते. का बरं तू प्रोजेक्ट का नाही केलास? तर सानू म्हणते आजोबा एरवी मी आणि आजी मिळून करायचो ना, पण आता तर बाबा लगेच म्हणतात ती आता मोठी बिझनेसमन झाली आहे, मग मी आहे ना इथे, मी तर रिकामाच बसलेला आहे असं बाबा म्हणतात. तर सानू लगेच विचारते आजोबा तुम्ही मला प्रोजेक्ट करायला मदत करणार का? तर बाबा म्हणतात 100% करणार. हे बघ तुलाच आता जे काही करायचं असेल ना तर सरळ माझ्याकडे यायचं. तर thank you आबा, तुम्ही किती चांगले आहात आणि मग मला किसी दे असं लगेच बाबा आजोबा पापी द्यायला लागतं सानूला. सानू छान पापी देते त्यांना आणि दोघं जण असे गोड बसलेत बरं का आजोबा आणि नात. चला एवढं तरी आता आजोबा करायला तयार झालेत सानूसाठी प्रोजेक्ट करायला. बघूया पुढे काय काय घडतंय ते. तर शमिका इकडे पिशव्या आणून ठेवते, स्वीटी आणि सगळेच आता सामान आणून ठेवतात. अनिकेत पोता आणून आणतात. आई म्हणतात अहो अनिकेत राव काय हे, तर ठेवा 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 सगळं इकडे ठेवा असं चाललंय यांचं. आणि मग अजून काय राहिलंय का? तर स्वीटी म्हणते अजून तिथे भांडी राहिलेत, तर मी घेऊन येतो असं अनिकेत म्हणतो. तर समीर म्हणतो नाही नाही कशाला, मी आहे ना, भांडी वगैरे सगळं व्यवस्थित एका जागी ठेवलेलं आहे असं म्हणतो. तर समीर काय रे समीर, तू अनिकेत रावांना पोतं वगैरे कशाला उचलायला लावलंस असं समीरला आई विचारतात. तर अनिकेत म्हणतो का मी का हात लावायचा नाही असं विचारतो. हे बरं आहे तुमचं आई. तर शमिका पण म्हणते हो ग बरोबर आहे, दिस is inequality. तर गप ग शमिका असं आई म्हणतात लगेच. आणि शमिका म्हणते काय मावशी आपण सगळे मिळून काम करतोय ना, मग जिजूंना तू असं बाजूला का काढतेस असं विचारते. मग आई म्हणतात म्हणजे काय अगं ते जावई आहेत आपल्या घरचे असं म्हणून. तर लगेच शमिका विचारते मग काय झालं? तर लगेच अनिकेत म्हणतो करेक्ट. तर आई म्हणतात हे बघ तुला नाही कळणार आहे सगळं, तुम्ही असं समीर शर्ट काढून का फिरतोय सगळीकडे? तर त्याच्यानंतर आईने असं म्हटल्यानंतर लगेच समीर म्हणतो तुझं लक्ष लगेच जावयावरनं मुलाकडे आलं, अगं हा केवढा बदल आहे असं म्हणून. आणि आता प्रेक्षकांना तिकडने सीमा येते तिथे आणि सीमा समीरला असं बनियनवर बघते, त्यामुळे ती अशी तोंड बघा कसं वाकडं करते ते आणि आईंकडे पण बघते ती. आणि आता बघा सीमा कशी त्याच्याकडे बघते, अशी माया तोंड किळसवाणं करते आणि तिकडनं निघून जाते. अरे पूर्ण कपड्यांवर आहे, असं घाणेरडं तोंड कशाला करून गेले आणि स्वतःचाच नवरा आहे ना, आणि बनियनवर बघितलं स्वतःच्या नवऱ्याला तर काय झालं असो. सीमा तर निघून गेले तिकडनं तोंड वाकडं करून. आता बघू पुढे काय काय घडतंय ते.
तर प्रेक्षकांनो, अनिकेत तिकडे चेष्टा करतोय, म्हणतोय ताई आजची मजुरी. तर लगेच जावई बापू किती दमले तुम्ही असं लगेच आई म्हणते. तर समीर म्हणतो आज रात्री हे सामान इथेच राहू दे, उद्या सकाळी ती जागा मी वाळवायचं बघतो, असं सगळं बोलणं चालू आहे यांचं. फायनली सामान तरी आलंय. तर आता स्वीटी येते, मकरंद बी ना एक वस्तू सुद्धा जागेवर ठेवत नाही असं म्हणून ती आवरावर करते आणि जेव्हा ती ड्रॉवर उघडते तेव्हा त्याच्यात तिला तो फोनचा बॉक्स दिसतो. ती तो फोनचा बॉक्स बघते आणि मग प्रेक्षकांनो परत तिला ड्रॉवरमध्ये एक लिफाफा दिसतो. तर त्याच्यात काय आहे, पैशांचं पाकिट आहे. तर आता मकरंद आलाय बरं का, पैसे इतने पैसे. तर मकरंद विचारतो काय करतेस इथे स्वीटीला? तर स्वीटी म्हणते मकरंद हे सगळं काय आहे असं विचारते ती मोबाईल आणि लिफाफा बघून. तर मकरंद म्हणतो ठेव तिथे. तर स्वीटी विचारते ठेव तिथे, तर तुला काय करायचंय स्वीटी असं म्हणून तो त्या हातातून काढून घेतो आणि ते ड्रॉवरमध्ये ठेवतो आणि तो निघून जात असतो. तोपर्यंत स्वीटी त्याला परत हाक मारते मकरंद असे म्हणून आणि ये इतनी सारी कॅश आणि वो महंगा मोबाईल कुठून आले तुझ्याकडे असं विचारते. तर मकरंद असं असा आवाज काढतो, म्हणजे विमानाचा आवाज काढतो असं आणि असं दाखवतो हू असं आलंय आणि आभाळातून डायरेक्ट किल्लेदारांच्या घरात आलंय असं म्हणून सांगतो तो. म्हणजे लेकिन ये दिया किसने असं विचारते स्वीटी. तर मकरंद म्हणतो माझ्या मित्राने गिफ्ट केलाय बास. तर स्वीटी विचारते ये कौन सा मित्र है, ये कौन सा दोस्त है तुम्हारे जो इतने महंगे गिफ्ट दे रहे तुम्हें क्यों? तर त्याच्यानंतर स्वीटीला मकरंद म्हणतो क्योंकि उसकी मैंने मदद की थी, त्याची नोकरी वाचवली मी म्हणून त्याने मला मदत केली, एवढा मोठा म्हणजे एवढं गिफ्ट मोबाईल आणि तुला काही प्रॉब्लेम आहे का असं विचारतो. तर स्वीटी बघा कशी बघते त्याच्याकडे. स्वीटी म्हणते हां आहे मला प्रॉब्लेम. आणि मग काय प्रॉब्लेम आहे तुझा असं मकरंद विचारतो. तर स्वीटी विचारते वो इतने सारे पैसे वो भी कॅश. तर मकरंद म्हणतो तुला काय करायचंय स्वीटी, जा घरात कामं खूप पडले ती कर जा जा असं म्हणून तिला हिणवतो. स्वीटी निघत असते तोपर्यंत ती हाक मारते मकरंद तू म्हणजे तू कुठलं चुकीचं काम करत नाहीयेस ना असं विचारते ती स्वीटी मकरंदला. तर मकरंद लगेच कसा म्हणतोय बघा, तू एकदम आईसारखं बोललीस गं आता असं म्हणून आणि तुला घराबाहेर हाकलून दिलं होतं ना मला. तर स्वीटी म्हणते तू असं का बोलतोयस? तर मकरंद म्हणतो लगेच माझी आई बनण्याचा तू प्रयत्न करू नकोस प्लीज असं म्हणून. तर स्वीटी म्हणते मैं तो चाहती हूँ की मैं उनकी तरह बोलू. तर लगेच मकरंद लगेच हात जोडून वगैरे म्हणतो ए नको हा, घरात दोन दोन आया नको आहेत मला प्लीज असं म्हणतो तो. तर स्वीटी विचारते तुला काय झालंय हे मकरंद, बोरथळचं घर विकलंस तेही आई बाबांना फसवून. तर मकरंद लगेच म्हणतो गप्प बस गप्प बस. तर स्वीटी म्हणते अब तुम नारडा बिल्डर के यहाँ काम करते हो. तर स्वीटी म्हणते वो लोग अच्छे लोग नहीं है. आणि मग त्याच्यानंतर मी तुला एवढं सांगते की सांभाळून राहा तू, बचून म्हणजे सावध राहा असं म्हणून स्वीटी सांगत असते. तर मकरंद लगेच तिला हात जोडून परत म्हणतो ए बास बास गप्प बस गप्प बस स्वीटी असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर पुढे बघा कसा बोलतोय. तर स्वीटी म्हणते ठीक आहे मी ना हे सगळं मी गप्प बसते आणि आईंना जाऊन सांगते असं म्हणते. पण विचारते तू मला सांग की ते पैसे आणि तो महागडा फोन कुठून आला असं ती परत विचारते आणि कशासाठी आहे ते असं परत एकदा तो प्रश्न विचारते. तू मला सांग नाही तर मी आईना जाऊन सांगते. तर ती निघत असते तोपर्यंत मकरंद विचारतो एकदम बस तुला आईना जाऊन सांगायचंय, निघ निघ आत्ताच्या आत्ता जा आणि सांग सगळं असं तो म्हणतो. आणि पुन्हा असले प्रश्न विचारायचा तुला मला काही हक्क नाही असं तो म्हणतो. तर स्वीटी बघा कशी बघते आणि विचारते, हक्क नाहीये? असं कसं बोलतोयस तू? कसा हक्क नाहीये मला? मंगळसूत्र दाखवते आणि म्हणते, या मंगळसूत्राने मला हक्क दिलाय की तुम मुझे बताओ की तुम क्या कर रहे हो, असं म्हणून सांगते. तर मकरंद बघा लगेच काय करतोय, तर तो म्हणतो मी जर मंगळसूत्र घालू शकतो तर ते मंगळसूत्र तोडही शकतो असं म्हणतो आणि तो मंगळसूत्राला हात धरायला जातो तोपर्यंत स्वीटी हात आडवा करते आणि मग त्याच्यानंतर मकरंद तिचा हात गच्च धरतो आणि मकरंद मकरंद हात दुखतोय माझा असं ती म्हणत असते. तर मकरंद म्हणत असतो जास्त बोलायचं नाहीस तू असं म्हणून, आम खाओ म्हणजे गुटलिया गिनने से क्या मतलब असं तो विचारतो. आणि म्हण ऐकलीस का ही कधी? तर मकरंद माझा हात सोड दुखतोय. तर मकरंद म्हणतो मला जास्त प्रश्न विचारायचे नाहीत. ह्या मकरंदचं काहीतरी रूप वेगळंच दाखवलंय बरं का प्रेक्षकांनो, असा नव्हता तो पूर्वी आणि काय भरकटवत चाललंय. असो बघूया आता मकरंदला कधी कळते की या घमंड्याने आणि सगळं नाटक करून तुला अडकवलंय त्याच्यामध्ये आणि त्याची बुद्धी कधी ठिकाणावर येते आणि हा कधी चांगलं वागायला लागतो देव जाणे. तर बिचारी स्वीटी म्हणायला हरकत नाही, तर स्वीटीला बिचारच म्हणावं लागेल ना, प्रेम बिम करून बसली खरं. इकडे मकरंदचं रूप बघा, मकरंद म्हणतोय स्वीटीला की जे मिळेल ते गुपचूप घे आणि ऐश कर असं म्हणून तो सांगतोय. तर स्वीटी बिचारी कशी तिथे उभी राहिले, मकरंद एवढं सगळं बोलतो तिला आणि तिकडनं निघून जातो. बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो, बाबा आता रूममध्ये फेऱ्या मारतात आणि त्यांना ना तिथे काहीतरी दिसलंय. टेबलाखालची जुनी डायरी दिसते वाटतं त्यांना. ती डायरी ते उघडतात, त्या डायरीत फोटो आहे. कुणाचा असेल फोटो? तर भाऊंचा आणि बाबांचा फोटो आहे तो. ते फोटो बघतात, त्यांना भाऊंची आठवण येते. पण काय आहे, गैरसमज आणि जे काही वादळ येऊन गेलंय त्याच्यामुळे त्यांनी भाऊंना घरात यायचं नाही असं सांगितलंय ना, त्यामुळे ते सगळे गप्पच आहेत बाबा. आणि बाबा परत तो फोटो बघतात, त्यांना आठवतं की कसं त्यांनी बोरथळला पालखी एकत्र नाचवली होती, कसे ते इतके दिवस एकत्र होते, कसं भाऊनी त्यांना रंग वगैरे लावला होता. ह्या सगळ्या गोष्टी त्यांना आठवत आहेत. तिकडे किती खुशीत होते त्यावेळेला ते. आणि प्रेक्षकांना आता तिकडनं आई आल्यात पाठीमागून. आई बाबांना बघतात, भाऊंबरोबर जे वाईट बोललेले असतात ते सुद्धा त्यांना आठवतंय, त्यांना घरातून बाहेर काढलेलं आठवतंय. तर आई आता बाबांना जवळ येऊन म्हणतात, त्या फोटोकडे बघत असतात बाबा तेव्हा, आणि मग हळूच म्हणतात बाबांना आई की एवढीच जर मित्राची आठवण येत असेल तर जरा फोन करा त्यांना, एकदा बोलून घ्या त्यांच्याशी असं म्हणून आई सांगतात. तर बाबा लगेच आईंचं वाक्य ऐकून ना फोटो रागाने घालतात डायरीमध्ये आणि ती डायरी परत आतमध्ये सारून परत तिकडनं काहीच न बोलता निघून जातात. तर आई मात्र बाबांकडे बघत राहिल्यात पाठमोरे आणि म्हणतात मनात साचलेलं जे काही प्रेम कधी ओठंबून बाहेर येणार याची वाट बघते मी असं म्हणतात. तर आता प्रेक्षकांनो खरंच बाबा आणि भाऊ परत बोलायला लागतील का? तर सीमा इकडे काय सांगते बघा, समीर तुला माझी मैत्रीण मिनल माहितीये का? तिचा नवरा त्यांच्या क्लबमध्ये रोज खेळायला जातो फिट राहण्यासाठी. तर समीर तिकडनं हू म्हणते. तर स्पोर्ट्स आउटफिट, शूज घातल्यानंतर काय डॅशिंग दिसतो माहितीये का तुला तो? आणि माझी मैत्रीण शर्वरी, तिचा नवरा दर वीकेंडला बायकिंग करतो. अरे स्पोर्ट्स बाईक आहे त्यांच्याकडे, कार आहे ती वेगळीच गोष्ट, असं सगळं ती सांगतेय. तर समीर हूं हूं करतोय फक्त. आणि मग प्रेक्षकांनो समीर जवळ सीमा जाते म्हणते हूं हूं काय करतेस तू? अरे माझ्या सगळ्या मैत्रिणींच्या नवऱ्यांकडे काही ना काहीतरी करतो ते सांगत असतात, मला विचारतात की तुझा नवरा काय करतो, तर मी काय सांगायचं?
तर समीर म्हणतो की सांग त्यांना की वीकेंड्सला नाही, माझी रोज हमाली, माझा नवरा रोज हमाली करतो असं म्हणून. तर समीर, मी एक काम करते, तुझी ना उद्या पेपरमध्ये जाहिरातच येते, हेच हेच ते समीर किल्लेदार, यांनी किल्ले तर राहिले नाहीत त्यांच्याकडे, फक्त दारं उरलेत, असं रोज हमाली करतात असं म्हणते ती. आणि मग समीर म्हणतो दाढीतला फोटो दे म्हणजे चांगला दिसेल जरासा. तर सीमा लगेच त्याच्याकडे बघून हसते आणि म्हणते मी कौतुक करत नाहीये तुझं असं म्हणून ओरडून बोलते. तर समीर म्हणतो हे बघ सीमा, मी जे काही करतोय ना ती गोष्टीचा मला अभिमान आहे असं तो सांगतो. तर सीमा म्हणते अरे ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे त्या गोष्टींचा अभिमान कसा वाटतोय तुला असं विचारते. आणि मग समीर तिला म्हणतो जसं ज्या गोष्टींचा अभिमान वाटायला पाहिजे याची तुला लाज वाटते ना, तसंच मला तसं वाटतंय. आणि हे बघ आपले रस्ते वेगळे आहेत सीमा असं तो सांगतो आणि म्हणतो वेगळे आहेत आपले रस्ते, परत एकदा सांगतो आणि तिकडनं झोपून जातो तो, पांघरून घेतो डोक्यावर आणि गपचूप झोपतो तिथे. तर सीमा त्याच्याकडे बघतच उभी राहिली. प्रेक्षकांनो, इकडे बाबा सुद्धा अजून छताकडे बघतायत, झोपले नाहीयेत. तर आई बघतायत बाबांकडे आणि आई हसतायत गालातल्या गालात बाबांना असं म्हणजे उदास आणि असं बघून. तर आई म्हणतात परत एवढी मित्राची आठवण येते तर फोन करून बोला त्याच्याशी असं म्हणतात परत आई बाबांना. तर बाबा लगेच म्हणतात कोणी सांगितलं तुला आठवण येते असं विचारतात. मग डायरीतला फोटो का बघत होता? तर बाबा म्हणतात जुन्या डायरीत होता तो फोटो, फाडून फेकून देईन उद्या असं म्हणून सांगतात. आणि मग आई विचारतात मनातल्या साठलेल्या आठवणींचं काय असं विचारतात. तर बाबा म्हणतात काही नाही, काय त्या राहिल्या पाहिजेत तशाच जिवंत, शिक्षा म्हणून राहिल्या पाहिजेत मनामध्ये त्या, कारण सतत टोचणी द्यायला पाहिजे मनाला सतत, इतक्या वाईट शब्दात बोलतात. आणि म्हणतात मनात सतत सल राहिली पाहिजे की आपण किती मूर्ख आहोत असं वाटलं पाहिजे आपल्याला, आपण चुकीच्या लोकांवर कसा विश्वास ठेवला ह्याची जाणीव आपल्याला सतत झाली पाहिजे. तर आई म्हणतात अहो तुम्हाला अजूनही असं वाटतंय का जे काही झालंय त्याच्यात भाऊंचा संबंध होता असं म्हणून. आणि बाबा या प्रश्नावर गप्प बसतात आणि म्हणतात मला उद्या सकाळी चालायला जायचंय, झोप येते मला, आणि प्रश्नाचं उत्तर न देता कुशी पलटून तिकडे झोपून जातात. तर आई बाबांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाठमोरेकडे बघत विचार करतायत. आणि खरंच प्रेक्षकांना आता भाऊ आणि बाबा एकत्र आले पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया कसं काय काय घडणार आहे ते आणि BCCला भाऊंची मदत कशी होते वगैरे ते सगळं बघत राहणं गरजेचंच आहे. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये दुर्गादेवी नारडा पोचले डायरेक्ट इकडे सार्थक बंगल्यावर. स्वीटी त्यांना उलट उत्तर म्हणजे रोखठोक उत्तरं देते जे काही असेल ते. आणि प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये ना जेव्हा आई सीमा विचारते कोण आलंय म्हणून, तर स्वीटी म्हणते तुमची मैत्रीण आली होती. आणि मग सीमाला स्वीटी म्हणते की दुर्गा मॅडम आल्या होत्या असं म्हणून. आणि मग सीमा आईंकडे आणि स्वीटीकडे बघत राहते. बघूया काय नेमकं स्वीटी उद्याच्या भागात उत्तर देणार आहे ते दुर्गा देवींना. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आई लगेच स्वीटी सीमाला काय म्हणतात ते पण बघूया, कारण दुर्गा देवींचं नाव ऐकल्यानंतर सीमाचं तोंड बघा कसं झालंय ते. बघत राहूया काय काय घडतंय. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.